पुण्याच्या रामेश्वर मंदिराच्या समोर बेवारस म्हणून ज्योतिरावांची सून आणि यशवंतची पत्नी चंद्रभागा हिचा अतिशय भयंकर आणि दुर्दैवी असा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यातूनच काशीबाईंचा मुलगा हा ज्योतिरावांनी आणि सावित्रीने दत्तक घेतला. बहुजनांच्या अनेक लाखो करोडो जीवनाचं सोनं करण्यासाठी स्वतःच्या जीवनाची राखरांगोळी केली. आजची स्त्री, आजची मुले ह्या सावित्रीमाई फुलेंच्या त्याग आणि समर्पणाला कुठे विसरल्यात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. आज ही जी स्त्री आहे, या जी स्त्री जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ताठमानेनं जगत आहे, पुरुषांच्या बरोबरीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरत आहे, या सर्व गोष्टीचं श्रेय सावित्रीमाई फुलेंच्या त्याग आणि समर्पणाला जातं. या कंपनीचं काम मंदावल्या गेलं. 28 नोव्हेंबर 1890 मध्ये या आजारपणातच ज्योतिरावांचा मृत्यू झाला. आपल्या यशवंतने 1903 साली दुसरा विवाह केला. लष्करातील नोकरी करत असताना 13 ऑक्टोबर 1906 साली यशवंतचा मृत्यू झाला. पत्नी चंद्रभागा आणि मुलगी सोनी तथा उर्फ लक्ष्मी यांच्या अनाथपणाला पारावार उरला नाही. त्यामुळे धनसंपत्ती फारशी साचवता आली नाही. यशवंतच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलगी ह्या दोघांवर अतिशय भूकमरीची अवस्था आली आणि शेवटी यशवंतच्या मृत्यूनंतर या दोघींना सुद्धा आपला उपजीविका चालवण्यासाठी ज्योतिरावांची जी पुस्तकं होती ती पुस्तके विकून घरखर्च भागवण्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. आणि ऐतिहासिक जे ज्योतिरावांचं घर आहे, हे घर सुद्धा 100 रुपयाला विकण्याची वेळ, एवढी भयानक अवस्था आली की पुण्याच्या रस्त्यावर उपाशी पोटी पडलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह सापडलेला.